नमस्कार स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण मुलांच्या डब्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी नाही तर अगदी चटपटीत मुलांनी मधल्या वेळेमध्ये काहीतरी आपल्याकडे खायला मागितलं तर 5 मिनिटात आपण त्यांना अगदी सहज मूग डाळीच्या पिठाचा पिझ्झा आणि रोल हा तयार करून घेऊ शकतो. आज आपण अगदी परफेक्ट असा मूग डाळीच्या पिठापासून रोल आणि पिझ्झा कसा बनवायचा ते बघणार आहोत. पूर्णपणे अगदी पौष्टिक आणि चविष्ट असा आपला हा पिझ्झा तयार होणार आहे. अगदी सहज आपण 10 ते 5 मिनिटात तयार करून घेऊ शकतो. तर त्यासाठी सर्वात आधी आपण काय करणार आहोत, त्या लागणारं पीठ हे तयार करून घेणार आहोत, म्हणजे बॅटर तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इथे 1.5 कप मी आपलं नेहमीचं घरगुती मूग डाळीचं पीठ घेतले. ते आपण लगेचच त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, हळद, अगदी थोडंसं आपण यामध्ये लाल तिखट घालून याला अगदी थोडं थोडं पाणी घालत याचं पीठ म्हणजे याचं अगदी छान स्मूथ असं बॅटर तयार करून घेणार. मूग डाळीचं पीठ तयार करताना म्हणजे बॅटर तयार करताना कधीही अगदी थोडं थोडं पाणी घालत याचं बॅटर तयार करून घ्या. त्यामुळे एकसारखं अगदी छान स्मूथ असं आपलं त्याचं बॅटर तयार होतं. बऱ्याच वेळेस काय होतं, आपण डाळीचं पीठमध्ये अचानक अगदी भरपूर पाणी टाकतो आणि त्यामुळे त्याच्या ज्या गाठी तयार होतात त्यानंतरून व्यवस्थित मोडता येत नाही, जरा आपल्याला त्रास होतो. म्हणून अगदी थोड्याशा पाण्यामध्ये ह्या पद्धतीने कणिक ते मळून घ्यायचं आणि त्यानंतरच अगदी जास्तीचं पाणी घालून याचं बॅटर तयार करून घ्यायचं. म्हणजे एकसारखं अगदी छान आपलं बॅटर हे तयार होतं. अगदी थोडं थोडं पाणी घालत मी ह्या पद्धतीचं याचं बॅटर तयार करून घेतले. अशा पद्धतीचं आपण बॅटर तयार करून घ्यायचं. नेहमी आपण जे बॅटर तयार करतो ना, डोस्यासाठी असो किंवा ढिंडरी काढण्यासाठी, अगदी तसंच बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीचं आपलं बॅटर तयार केल्यानंतरच आपण यामध्ये 1 चमचा जिरे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी देखील घातलं तरी काही हरकत नाही, पण त्याच्या देखील पीठ चिटकल्यामुळे गाठी तयार होऊन जातात, म्हणून मी सगळ्यात शेवटी त्याला घातलंय. तर आधी देखील घालून आपण मिळून घेतलं तरी काही हरकत नाही, फक्त थोडा त्रास होतो. तर आपला अगदी परफेक्ट असं रोल बनवण्यासाठी लागणारं आणि पिझ्झा बनवण्यासाठी लागणारं आपलं बॅटर तयार झालं आहे. चला आपण लगेचच आता सर्वप्रथम पिझ्झा कसा बनवायचा ते बघून घेऊया. तर पिझ्झा बनवण्यासाठी इथे मी आपला नेहमीचा डोसा बनवायचा पॅन घेतला आहे. पॅन नसेल तर तवा देखील आपण वापरला तरी काही हरकत नाही, नाही तर नॉनस्टिकची कढई असेल ती देखील आपण वापरला तरी काही हरकत नाही. ते हलकंसं गरम झाल्यानंतर लगेचच आपण आता हा त्यावेळेला तेल किंवा बटर लावून घ्यायचं. अगदी जास्ती हाय हीटवरती तवा गरम करून घेऊ नका, त्यामुळे आपला जो आपण डोसा किंवा आता जे काही बेस बनवत आहोत ते व्यवस्थित तयार होत नाही. तर अगदी थोडासा तवा गरम होऊ द्यायचा आणि त्यानंतर लगेचच आपण यामध्ये बनवून घेतलेला बॅटर घालून ह्या पद्धतीने एकसारखं छान पोळीसारखं गोल अगदी परफेक्ट असं याचं बेस तयार करून घेतला आहे. तर ह्या पद्धतीने आपला हा बेस तयार करून झाल्यानंतर लगेच आपण काय करणार आहोत, यावरती छान बटर लावून घेणार आहोत. बटरमुळे जे काही आपला जो बेस असणार आहे तो अगदी चविष्ट तयार होणार आहे. नाही लावलं तरी काही हरकत नाही, नसेल तर तूप किंवा तेल देखील आपण लावून घेतलं तरी काही हरकत नाही. ह्या पद्धतीने सुरीच्या सहाय्याने मी अगदी भरपूर असं याला बटर लावून घेतलंय. बटर लावून झाल्यानंतर लगेचच आपण याची दुसरी साईड देखील अगदी काही मिनिटांपर्यंत नाही तर काही सेकंदांपर्यंतच आपण याला देखील भाजून घेणार. नाही भाजून घेतली तरी काही हरकत नाही. अगदी छान जाळीदार आणि अगदी बारीक असा आपला हा बेस तयार झाला असेल ना तर दुसरी साईडला भाजून घेतला तरी काही हरकत नाही. पण मी काही सेकंदांपर्यंत म्हणजे खाली देखील मला बटर लावायचं होतं म्हणून मी याला काही सेकंदांपर्यंत त्याला शेकून घेतले. लगेचच आपण पलटी करून घ्यायची दुसरी साईड. साईड पलट केल्यानंतर लगेचच मी इथे टोमॅटो केचप आणि त्यामध्ये अगदी थोडीशी शेजवान चटणी मिक्स करून घेतली. यामुळे खूप छान चविष्ट आहे. जर आपल्याकडे शेजवान चटणी टोमॅटो सॉस नसेल किंवा आपल्याकडे जर नेहमीचा आपल्याकडे जो पिझ्झा बेस असतो, सॉरी पिझ्झा सॉस असतो तो देखील आपण यामध्ये वापरला तरी काही हरकत नाही. त्यानंतर आपल्या आवडीनुसार भाज्या, इथं बारीक चिरून घेतलेला कांदा, बारीक किसून घेतलेला गाजर, बारीक किसून घेतलेलं बीट. जर आपले मुलं भाज्या खात नसतील तर ह्या पद्धतीने जर त्यांना अगदी थोडासा हटके असा वेगळा पदार्थ जर आपण करून दिला ना, त्या भाज्या तर आवडून खातातच, पण अगदी त्यांच्या पोटामध्ये संपूर्ण प्रकारच्या भाज्या देखील त्या जात असते. इथे बारीक चिरून घेतलेलं मी कोथिंबीर देखील घातली आहे. आपल्याकडे नेहमीच पिझ्झासोबत आलेला जे काही असतात चिली फ्लेक्स, हर्ब्स ते आपण यामध्ये घातले. लगेच यामध्ये अगदी भरपूर असं आपण चीज घालत आहोत. चीज देखील पूर्णपणे ऑप्शनल आहे, नसेल आवडत नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण आजकाल मुलांना चीज हा प्रकार खूप आवडतो म्हणून इथं मी अगदी भरपूर असं चीज हे घातलंय. चीज घातल्यानंतर लगेचच तुम्ही याच्यावरनं पुन्हा चिली फ्लेक्स वगैरे काळी मिरी पावडर आवडीनुसार टाकून घेऊ शकता. लगेच चीज मेल्ट होण्यासाठी मी यावरती झाकण ठेवलं आहे आणि जो काय बेस आहे तो देखील अगदी छान क्रिस्पी तयार होईल. संपूर्ण प्रोसेस आपल्याला मंद आचेवरती करून घ्यायची, फुल आचेवरती अजिबात करून घेऊ नका. काही सेकंदांपर्यंत मी झाकण हे ठेवलंय. झाकण लगेचच आपण काढून घेतलंय. झाकण काढून झाल्यानंतर तुम्ही बघू शकाल अगदी छान असा चटपटीत मूग डाळ पिठाचा आपला पिझ्झा हा तयार झालाय. अगदी बनवायला सोपा आहे, जास्ती वेळ अजिबात लागत नाही. 2 ते 3 मिनिटाच्या आत आपला हा पिझ्झा तयार होतो. पिझ्झा तर तयार झालाय. आता लगेचच आपण त्या बॅटरपासून अगदी परफेक्ट असा रोल कसा तयार करायचा ते बघणार आहोत. तर रोल देखील आपण त्याच पद्धतीने बॅटर हे टाकून त्याची पोळी तयार करून घेतली, म्हणजे बेस तयार करून घेतलाय रोल बनवण्यासाठी. रोल बनवण्यासाठी आपला बेस तयार करून झाल्यानंतर लगेचच पुन्हा आणखी आपण यावरनं बटर लावून घेणार आहोत. तर अगदी भरपूर असं आपण बटर लावून घ्यायचं. आता आपल्याला अगदी लगेचच याला पलटी करून घ्यायचं नाही. खालचा जो बेस आहे तो छान क्रिस्पी होईपर्यंत आपण आता याला देखील भाजून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी अगदी भरपूर बटर लावून घेतले आणि छान क्रिस्पी होईपर्यंत जो काही खालचा भाग होतो तो छान असा मी करून घेतले. थोडंसं मला अजून ओलसर वाटतंय म्हणून थोड्या वेळ चिपकलेलं आहे, म्हणजे अगदी परफेक्ट तर तयार झालेलं नाही. पुन्हा आणखी थोडा वेळ मी राहू दिलं काही मिनिट, एक अर्धा मिनिटभरपर्यंत आणि लगेच त्याला देखील पलटून दुसऱ्या साईडला देखील आपण पुन्हा आणखी बटर लावून आणि दोघी साईड आपल्याला अगदी छान क्रिस्पी होईपर्यंत याला दोघ्या साईडने भाजून घ्यायचं. ह्या पद्धतीने दोघी साईडने आपण आपले जी काही चमचा वगैरे असेल त्याच्याने असं प्रेस करत दोघी साईडने छान क्रिस्पी आपण करून घेतले. क्रिस्पी झाल्यानंतर जी वरची साईड होती ती आपण खाली केली आणि जी खालची साईड होती ती आपण वरती केली. लगेच आपण काय करणार आहोत, यामध्ये अगदी भरपूर असा कांदा हा घालणार आहोत. आवडीनुसार कांदा, टोमॅटो, गाजर, सिमला मिरची, जर आपल्याकडे स्वीटकॉर्न असतील स्वीटकॉर्न, ज्या काही सिमला मिरची असतील, जे आपल्याला आवडत असेल ते आपण यामध्ये किंवा थोडाफार आपल्या आवडीनुसार बदल केला तरी काही हरकत नाही. जर आपल्याला वेगवेगळे सॉस आवडत असतील ते देखील आपण या स्टेपला घातले तरी काही हरकत नाही. ह्या पद्धतीने लेस पुन्हा चिली फ्लेक्स, हर्ब्स मी टाकून घेतले. अशाच पद्धतीने अगदी छान मी यावरती अगदी थोडंसं काळे मिरे पावडर, जिरे पावडर आणि धने पावडर आपण यावरती टाकत आहोत. यामुळे अगदी दुपटीने अशी चव आपल्या ह्या रोलची वाढणार आहे. नक्की तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा, अगदी छान. जर तुम्हाला मॅयोनीज आवडत असेल ते देखील आपण यावरती टाकून घेतलं तरी काही हरकत नाही. तर लगेचच पुन्हा मी यावरती अगदी भरपूर असं चीज टाकून घेत आहे. चीज घातल्यानंतर काय करणार आहोत, पुन्हा आपण यावरती अगदी काही सेकंदांपर्यंत आता झाकणे झाकून घेणार आहोत. म्हणजे ज्या काय भाज्या असताना त्याच्यातला देखील आपला थोडासा कच्चापणा चालला जातो, त्या जरा मऊ पडतात, म्हणजे खाताना अगदी कचकच त्या भाज्या आपल्याला लागत नाही, अगदी छान त्या चवीला होतात आणि अगदी परफेक्ट असे आपले चविष्ट असं तो तयार होतो. लगेच आपण ह्या पद्धतीने हाताने किंवा चमच्याच्या सहाय्याने रोल हा तयार करून घ्यायचा. अगदी क्रिस्पी असा आपला हा रोल तयार झाला आहे, अजिबात मऊ वगैरे तयार होत नाही, अगदी चविष्ट असा आपला तयार होतो. तर आपल्या मूग डाळीच्या पिठाचा अगदी छान चटपटीत असा रोल तयार झाला आहे. जर तुम्हाला अगदी थोडंसं वेगळ्या पद्धतीने बनवायचं असेल तर उकडलेले बटाटे त्याची भाजी तयार करून किंवा त्याचं मिश्रण तयार करून ते देखील आपण वापरला तरी काही हरकत नाही. अगदी छान असा चटपटीत चविष्ट असा पौष्टिक आपला रोल देखील तयार झाला आहे. याला आपण मेयोनीजसोबत, सॉससोबत आणि मुलांना डब्याला देखील आपण देऊ शकतो. अगदी 100% पौष्टिक असा रोल पिझ्झा.